71,000 रुपये द्या.
ले बबलू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 6 एप्रिल 2025 रोजीच्या मी तुम्हाला म्हणजे चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध असा माडवी बैल बाजार दाखवतोय. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू आता बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील आज काय आलं आहे नवीन. बघा मित्रांनो, बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील बैलजोड्या पाहायला किती एकदम जोरदार म्हणजे कंडिशनमध्ये फुल पब्लिक आलेली आहे. पब्लिक बघा मित्रांनो, त्यांच्या दावणीत एकदम खूप सारे एकदम क्वालिटी बाज बैलजोड्या असतात. तर त्यांच्या दावणीतील बैलजोड्या पाहायला किती एकदम लोक आलेले आहे. भरपूर प्रमाणात फुल गर्दी आलेली आहे मित्रांनो. दावण एकदम अशी फुल भरलेली असते त्यांची. शेतकरी दादा आता बैलजोडी पाहत आहे.
चालू मिळून राहील.
बरं करताय ना तुला देईल बरे हे पसंत आहेत ना तुला?
नाही, पसंत नाही म्हणतो.
आवते फुल चाल लागतं, पैसा देत नाही तर आमना वापिस लईस. बाया पोराचे मारे तरी बी वापिस लईस. हो का? बोला, सांगा म्हणे एक 72 ना, 80 ना, 85 ना लेवाल बी भेटेल. 80 ना बी नाही भेटेल. तो एक गोरा मागायला ना पैसा टायर तरी कसं याले.
80,000.
एक एक तीस नाही माल दे का?
चालू करता दे पाटील.
नाही.
काय नाही.
मला नजर मारा का 90 आणि 95 ना लिहा.
सांगा.
नाही.
नाही, कितला नाही काही.
किती किती?
नाही, नाही, नाही. ते तुम्हाला माहिती नाही. बोल ना, बोलाबद्दल तुला राजा नाही मला यार.
हायवे कोणाला कसा ना करा हायवे दिले तुम्ही.
या बैला तर आखली दे, या बी घर ले जा. 4 दिन नंतर मला सांग भाऊ, तुला धाडू का मना धाडू, बस तुला सांगितलं.
नाही, तू केव्हा आहे?
काय सांगा तुम्ही?
ते तर सगळं सगळं तू ज्ञानी आहे.
काय सांगा तुम्ही?
नको मन समोर तरी मग म्हणजे म्हणा.
दूर भाऊ, कॅमेरा देखू त्यांच्या त्या तोंडात देखू दे, तू खाली आडायची अशी.
नाही, उद्या ना मला कॅमेरा आणि गरज नाही नमूद.
काय वय राहिलं का?
त्या 55,000 रुपये.
नाही होणार मामा.
बस बस, तो का जे जे मी बोलू का? मन ये नाही मान जे मन ये नाही मान.
नाही नाही मान रे हे. तुम्ही काय सांगितलं मला एक शब्दाचा बोलला नको, नको. उद्या तेवढी.
नाही नाही, हा, ठीक आहे.
तेवढी नको करा ना ना.
त्याला
92 ना.
धक्का नाही सहन करत ना, धक्का नाही सहन करत.
60,000 रुपये लिखे बोला ते.
नाही, बजेट नाही.
61,000 रुपया.
नाही हो बाबा, पेटीन मागा. काय होईल ना तुम्हाला?
बैला आठी दे.
थांब रे भाऊ.
बैला आठी दे, बैला आठी दे.
नाही गेला भैया, 65,000 रुपये.
नाही ना, नाही ना, नाही ना, नाही, बजेट नाही ना.
नाही. द्या. द्या, द्या, द्या.
न शब्द ना बोकते आम्ही.
द्या 71.
जाऊ द्या, अरे चालू आहे आता. त्यातले पहिला सांगू मी खायला असं तर तिथे तू त्यातले.
जा, जा, मी जास्त करत नाही, मी जास्त करत नाही. हे दोन कम जाऊ द्या.
नाही हो बा.
बजेट नाही होणार.
अरे मग ते
हा, 71,000 रुपये द्या.
नाही, नाही,
ले बबलू. नमस्कार बबलू.
नमस्कार दादा.
कसा झालाय बबलू व्यवहार?
तू एक उभा राहा, त्याच ना आत्मा दोर दे.
हा एक बैल बदला. बैल.
एक मिनिट ना. नमस्कार बबलू.
नमस्कार दादा.
कसा झालाय बबलू दादा व्यवहार?
आज दोन दिन आखलून पैसे बैल बदला 71,000 झाले.
बैल बदला करून 71,000.
हा, घेणार आहे.
घेणार आहे कोण आहे? ये दादा ते का दादा व्यवहार आवडलाय तुम्हाला?
हो हो हो.
नाव सांगा तुमचं.
संदीप रामकृष्ण धनगर, राहणार कटोरा.
राहणार कटोरा. तुमचं नाव काय दादा?
तुमचं नाव सांगा.
भागवत पुंडलिक पाटील.
असं आहे का? तर बबलू, गॅरंटी काय दिली आहे?
बाया पोरांना बी मारलं बैलांनी तरी बैल वापिस.
बैल वापेस. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, बैलचा सौदा 71,000मध्ये झालेला आहे बैल बदला करून.
हो.
मित्रांनो, ही जोडचा सौदा वगैरे झालेला आहे. कटोऱ्यावाले शेतकरी त्यांनी घेतलेली 71,000 बैला बदला करून ही जोड घेतलेली. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील एकदम दणदणीत असा व्हिडिओ आपला काय म्हणतात सौदा वगैरे झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना व्यापारींना जर जोड्या जर खरेदी करायची असेल तर बापू सेठ पारधी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. तर चला मग आता आपण व्हिडिओला ऑफ करूया. जय खानदेश, जय किसान. शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, तुम्हाला मी आता दाखवणार आहे बापू सेठ पारधी, चोपड्याचे प्रख्यात असे मोठे व्यापारी आहे. त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती दाखवणार आहे व त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोडींच्या दणदणीत असा सौदा दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, जोड हिचा सौदा वगैरे चालू आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, एकच नंबर व्हिडिओ होणार आहे. काय होतं सौद्यामध्ये मी तुम्हाला आता पुन्हा दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
मला काही नाही, तसं तू सांगशील तसं होईल. हो भाऊ, मी तो माणूस नाही ना.
आम्ही बी कमी धरू आम्ही बैल. सर्व सांगून दिलं बापूला.
मला कधी एक जोडीत पाच बी राहिले तर किती जोडी ऐकतो मी, तुला तर माहिती.
अरे बुकाटा जाणार असं.
बोल.
बोला, बोलीन ना, बोला बोला बोला. नाही, तू बोल पहिले.
दोन्ही काडी दोनच गोष्टीच व्यवहार होईना ते असं राहत.
बोलायला ना. तडे निवांत आणि तडे नाही, तडे निवांत. बोल.
म्हणजे ते 60,000चं.
70 सांगितले वरून 71.
वरून 71,000 रुपये, ते धरले 60,000च्या.
भाजीन कोणता दिली?
पण आपण कोणी टाकत पैसा, तू बोल ना काय ते.
नाही असं.
चालू आहे.
इथला बोया, इथला बोया.
1,30,000ची जोडी किंमत सांगतोय. आपल्या बैल 60,000चे धरले, वरून 70,000 सांगताय. आता तो आपल्याला काय द्यायचं तर बोला.
वरून 70,000.
हा.
बर, दिले दिले.
बोल.
70,000 रुपये वरून.
हा, सांगितले.
हा, म्हणजे आपण तिला
आता काय
आपण देऊन टाकले
देऊन टाकले का?
सांगायचं त्या 70चं करा, काय ते चोड जोड आता.
का? नाही दिले. हा, ते असं असतं ते.
हा, बोला आता. आपण देऊन टाकले का?
मग ते लय अंतर आहे ना, मी काय सांगू,
हात सोड, हात सोड, हात सोड, हात
हा, सोड.
मोकळा नाव द्या.
का बा अंतर आहे? तुला नाही बोलता येत का तुझ्या शब्दात?
तू मागचे.
नाही, तुझ्या सौदा तू करतो बरोबर.
म्हणजे 1 लाख 30.
पण रे 30, 1.30 म्हणतो असे ते 1.51 म्हणणार दुसऱ्यांना. हो बुधा भाऊ, या ना पुढे, या ना.
बोल बोला बोल.
अरे तुम्ही दिला ना मांगार यार, हो मला राग नाही.
नाही, बोला ना. या ना हो.
या या.
बैल तुले देसो, मला साला 5,000 का घाटा आहे ना मग.
या पुढे या. हा, आज आज बांध एक बांध आहे पंधरा पंधरा.
मी तो माणूस आहे. अहो माणूस येईल या ना, भले 5,000 कम मा.
तुला पसंत आला का नाही?
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोडचा एकदम दणदणीत असा सौदा चालू आहे. जोडच्या आता सौद्यामध्ये काय होतं, मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा दणदणीत सौदा होणार आहे. तर एंडमध्ये बघू आपण काय होतं पुढे.
कोणता बाप देणार आहे? बघ, देणार आहे का कोण?
त्यांना त्यांना 20 मध्ये नाही भेटणार.
हा, मग घ्या नेमन बोला बुधा भाऊ.
बोला, तुम्ही बोला.
बुधा भाऊ, इथं काही येणार नाही.
लहान मोठेच काही.
आला बी तर बसलेलो आहे बापू, अर्धी रासली बसलेलो आहे.
काही देणार नाही. झाडं आला येत आहे आपल्याजवळ.
एक रुपया बी चालत नाही वरून मला मग.
नंतर दावा टाकते तर मग.
काही टाकू देऊ नाही.
अरे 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 अरे
नाही रे.
तसं चालत नाही रे.
अरे अरे, मला सांगितलं एवढे बोले.
काहीच नाही.
हात जोड तू.
ऐकून घे, याचे ऐकून घे.
चाल काका, दावा पडते का मग?
माझा ऐक.
किती नाही, किती वर्षात, किती किती दिवसात बदलवले बैल विचारून बघ.
तसं काहीच वांधा.
किती किती विचारून बघ.
किती दिवस?
8 महिन्यात,
8 महिन्याच्या वर होऊन गेलं ना.
पावसाळ्याच्या पुढची ली जाय बेटा. मला कोणा आत्मा दुखायची कमावणं
आज नाही रे, तो हिसाबानं
तूच सांग ना ते.
हो कंडारा, मी मागेल तसं धर बापू,
सांगणारा त्याच्या.
नाही तर मी पहिले इकडे दे.
चल जाऊ दे. नाही काही नाही, तो पोरे आहे ना रे, त्या 30,000 ना
त्यामुळे
नाही ते तर मला हाव बी सांगितलं जीवान बी म्हणा,
बोलाव.
थांब थांब, इलाज बा थोडा थांब.
मला बी समजायचं.
नाही ना भाऊ, कुठं बोलला तू?
जाऊ दे 30,000.
आज ते हमना कोडमोड राहत दोन्हीच ना, कोडमोडवर चालत.
बोलेला नाही ना.
इलाज बा थांब थोडा.
तुला बी भेटणार नाही 20चे म्हणे, त्यांनाही भेटणार नाही 70चे म्हणे, ती कोडमोड राहते. इकडे बाहेर बोला बोले वा तुम्ही जा. ओ भाऊ, ते तुझे बी घेऊन जा रे काका.
अरे सर, तुम्ही अरे पुरी गॅरंटी रे, तुझे
ओ भाऊ, तुझे बी घेऊन जा ना 8 दिवसात. मग माई गोरे धाडजून तर मग ते बैल धाडजून
या जोडच्या व्यवहारमध्ये गंमत आलेली शेतकरी मित्रांनो, बघू शकता काय होतं आता एंडमध्ये. एकदम खूपच छान असा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो तुम्ही. व्हिडिओ आवडेल तर लाईक करा आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो.
जड होई जातात मग.
पाय पिरी झाले.
बोलू ना.
नाही तू देख भाऊ, भाऊ तसं नको समजवू नको तू की तुला लुटी लेसो.
बोलण्या पद्धतीने चान्स म्हणजे तुले बापू तुमले
अहो बापू पार देतो नाही हा.
70 ना 60 काही भेटावत नाही.
मी तो माणूस नाही, फक्त मूर्तीमुळे झुकी घेऊन मी आटे.
नाही ना, असं काय आला समोर आला नुकसान नको आला, तुमचंही नको ना, आपल्याकरता काय आपण त्या
हा, त्याचे बी नको. बोल.
35,000, 35,000.
घरचीच हो लागेल.
बरोबर आहे.
बरोबर आहे हो.
मारा.
नाही, नाही, नाही.
51.
बुधा भाऊ.
थांब, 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 थांब. 51 तुमले भेटत नाही आणि आई बी तसले देणे शे.
हा, नाही, ते तर देणार शे, तर त्याच आपलं नाव
नाव थई. एकच शब्द बोल, बोल. हा, अपमान नको माने.
नाही रे, पण नाना पुरा पाहिजे.
नाही. हे 41,000.
नाही पाहिजे बेटा.
जय.
चल ले, फटाफट.
या इकडे या, पुढे या.
मस्त बरोबर.
नमस्कार नाना बाबा.
हा, नमस्कार.
कसा झाला व्यवहार?
जोडी बदला 41,000.
जोडी बदला करून 41,000 रुपये घेतले. घेणारे कोण आहे?
घेणारे ते.
नाव काय दादा तुमचं? पूर्ण नाव?
खंडू दशरथ धनगर.
खंडू दशरथ धनगर. राहणार कुठले? येरगाव पाटा. तर नाना बाबा, गॅरंटी काय दिली तुम्ही कामाची?
मार्क्यावर गॅरंटी.
मारक्या बशाची संपूर्ण गॅरंटी. 2 दिवस बैल जोडी हाकलून.
2 दिवस हाकलून पैसे.
पूर्ण पैसे.
पूर्ण पैसे.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील बैलजोडींचा संपूर्ण असा व्यवहार झालेला आहे दणदणीत.
मग इथून ते म्हणतात नाही का?
आता
तुम्ही सल्ला करा, सल्ला करा. नाही, तुम्ही सल्ला करा.
हा, नाही, सल्ला करा पहिले.
सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील. हा पार्ट 2च्या व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, खूप छान होणार आहे व्हिडिओ, पूर्ण बघा.
काय बोलणार?
मी बोलेल नाही, त्याचे
1 लाख खोटा आहे ते. ते काही नाही. तिथलं मारे ते कोरडी तलवार नाही.
हा, हा, मग तू तसं समजेल ना.
हा, 90,000. बैल प्युअर. पायनाडी का?
जोरचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
बोल रे झटपट.
नाही, नाही, बोला ना.
नाही, फुकट, फुकट देतो मी.
नाही, फुकट नाही लेणार.
बोला ना, नाही तर बोलणं पडेल मला, का बोला तू? तू का बोल? बोल. नाही जाय, छोटी पटीन तसा. पैसा धाडले तर नको तू. 90,000 रुपयाचे.
नाही हो, इथला 90 नाही, मग सांगा, बापू बी
तारा काकान मांगा लाग्या का तुम?
अरे नाही.
मन चालू तो मग देखो.
अच्छा, जाऊ, या, जाऊ.
हा, बोला.
55,000.
अरे, कथा.
अरे, सांग, सांग, एक का दोन टप्पा मग बोला.
नाही, कितला ना? अरे नाही ना?
अर्धी टाका तो.
नाही, नाही, नाही. वरे बोलणं पडेल. नाही, नाही, नाही.
बबल्या, वरती बोल.
नाही, वरे बोलणं पडेल.
अरे, 60,000, 100.
नाही, 100 नाही, वरे बोलणं पडेल.
चल, 61,000.
61,000.
61, 61. अरे, आता काय बघ,
नमस्कार बबलू भाऊ.
नमस्कार दादा.
कसा झालाय बबलू व्यवहार?
हा, 2 दिन हाकलून पैसे 61,000ला दिलेले.
2 दिवस हाकलून पैसे 61,000 रुपयाला दिले. कुठं दिले?
हे आपल्या नागलवाडीला.
नागलवाडी गावाला दिले का? काकांना दिले म्हणजे.
हा.
नाव काय काका तुमचं?
नाव सांग बापू.
कुठले राहणार? नागलवाडी. आवडलाय व्यवहार वगैरे? तर गॅरंटी कशी दिली मग?
बाया पोरांना मारला तरी बी बैल वापस.
बाया पोरांना जर बैल मारला तर बैल वापस.
हा, आपल्या
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला 61,000 रुपयामध्ये.
काय
आणि काय वाढ सांगतो गणपती पासून. गणपती पुढे हा.
40 ना 45 सांगा म्हणजे ना, तू लाईन ना माणूस, तू लाईन लावणी पडेल मला. लाईन ना. आणि पाचवर व्यवहार हो. आपले दोन इथले रस्ता निम्मन काढणार पडेल तो लागत ना सोनाले सोनं कसं बी राहिना तर त्याला कसं लावा.
ते
इथलं हे काही आपलं बंद नाहीये, फक्त थोडंसं दाखवा एवढं आहे. असं आहे.